अरे ताई, या या या, बसा बसा. आई, कोण आहे ते? दुपारचे साडेतीन वाजले, ही वेळ का पाहुण्यांची घरी यायची?
असं आलेल्या लोकांना बोलायचं नसतं. आणि तू बाहेर चल बरं, ते तुला बोलवतायत.
आई, मी काय कपडे घातलेत? अशी येऊ का बाहेर मी?
हजार वेळा सांगितले ती हाफ पॅन्ट नको घालू, तेच घालते.
हॅलो आई, माझा फोन आणून दे ना दोघं तिकडे खाली.
सायली, ती बघ, त्यांच्याबरोबर एक छोटी मुलगी आहे, काहीतरी चॉकलेट वगैरे दे घरातलं.
मी चॉकलेट नाही आहे घरात. फ्रीजमध्ये असतात का आपल्या चॉकलेट? बाबा संपवून टाकतात सगळी.
अगं मग दुसरं काहीतरी खाऊ दे ना.
आता कुठून आणू मी खाऊ?
दुसरं काहीतरी असेल डब्यात.
आई यार.
सायली.
गेले गेले.
खाली जा आणि त्यांच्यासाठी चॉकलेट आणि कोल्ड्रिंक घेऊन ये, जा लवकर.
आई, चार वाजले, ते ख- पिणार आहेत का कोल्ड्रिंक? तू विचार आधी त्यांना.
अगं विचारलं की असं नाही म्हणतात लोक, तू जाऊन घेऊन ये ना.
जाते.
आणि पहिली ती फुल पॅन्ट घाल.
घालते.
इकडे.
कशा कशाला कशा?
ही माझी मोठी मुलगी.
नमस्कार नमस्कार. आले, खाली जाऊन येते मी जरा. हा आई, जरा आते ना. आई, हे घे चॉकलेट.
आणि कोल्ड्रिंक कुठे आहे?
कोल्ड्रिंक नाही मिळाले, त्यांचं फ्रीज बंद होते तर ते गरम होते कोल्ड्रिंक म्हणून बोलले नका देऊ मला.
असं कसं फ्रीज बंद होतं?
गाई, लाईट गेले दुकानातले.
अगं मग दुसऱ्या दुकानात जायचं.
आई, एका लाईनीतल्या सगळ्या दुकानांचे लाईट गेलेले, गरम कोल्ड्रिंक कसं आणणार मी? एक काम कर, तो फराळ आहे आपल्याकडे दिवाळीतला, तो देते मी आणून त्यांना. आणि कोण आहे ते?
अगं आपण जुन्या बिल्डिंगमध्ये राहायचो नाही का, तिकडे ते चव्हाण राहायचे, त्यांची बहीण, त्यांच्याकडे तू खेळायला जायचीस लहानपणी, हो की नाही?
आई, मला नाही आठवत आहे यार. आई, हे चॉकलेट घे आणि विषय संपव.
अगं तूच दे ना त्याला.
मी कशाला देऊ?
हे बघ बेटा, दीदीने काय आणलं बघ तुझ्यासाठी.
<laughs> हे हे घे, हे घे बाळा, हे घे.